आज मी बनवणार आहे मटका खिचडी. मी जेव्हा जेव्हा खिचडी बनवतो ना तर ती एकदम चाटून पुसून खतम होते. तर मी मस्त टेक्स्चर यायला लागले आता तांदळावर पण, नाही का, तयार झाली आहे.
नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि आज आहे बुधवार आणि मंगळवार आहे, सॉरी. तर दरवेळेस तर मी तुम्हाला माझ्या रेसिपीज दाखवतच असते, पण आज तुम्हाला काहीतरी नवीन पाहायला भेटणार आहे. चला तर काय आहे ते तुम्हाला मी लगेच दाखवते.
तर मंडळी आणि भावांनो आणि आपल्या ताईंनो, तुम्हा सर्वांचं आज स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. आणि आज मी किचनमध्ये आहे. आज बायकोला दिली सुट्टी संध्याकाळची स्वयंपाक बनवण्यासाठी.
हां,
आणि आज मी बनवणार आहे मटका खिचडी. मटका खिचडी मित्रांनो सगळ्यात जास्त आवडते ती आमच्या श्राऊला. बरेच दिवस झालं मी काही किचनमध्ये आलो नव्हतो, काही तयार केलेलं नव्हतं. तर आज आहे मटका खिचडी बनवण्याचा वेळ. तुम्हाला दाखवतो मी काय काय इथे तयारी केली आहे. हे सगळं कटिंग चॉपिंग जे आहे ना, हे बघा, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, परत गाजर कट केले, इथं आपले मटर आणि हे लसूण पण आहे.
हे सर्व मटार, लसूण,
हे सगळं मी कट केलं नाही, तुम्हाला वाटत असेल मी कट केलं असेल नाही का, ते मी नाही कट केलेलं आहे, ती बायकोची मेहरबानी आहे आपल्यावरती, तिनं ते कट केलेलं आहे. आता हे सर्व आपण हे मटक्यामध्ये आपण करणार आहोत. हा मटका आम्ही खूप वर्ष झाले घेतलेला आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आज मटक्यामध्ये खिचडी बनवणार आहे. कोण बनवणार आहे? मी. त्यामुळे तुम्ही पाहत राहा मी कशी आज मस्तपैकी खिचडी बनवणार आहे. तर चला मग आपण तयारीला लागूया.
हे बघा स्वयंपाक चालू आहे का काय माहित नाही आता आज.
तर भावांनो आता मटक्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आपण. आणि तेल मटक्यात जेव्हा आपण खिचडी किंवा काही आपण Recipe बनवत असतो ना, तर त्यावेळी जरा तेल हे जास्तीचं लागतंय आणि
आणि गरम पण होऊ द्यावा लागतो बरं का, वेळ लागतो मटका गरम व्हायला.
हां थोडं वेळ लागतो त्याला. तर मग आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकून बघूया तडतडते का नाही का. आवाज तर आलेला आहे.
झालंय झालंय जरा
हां, मोहरी चांगली मस्त तडतडली आहे. तर आता यामध्ये मित्रांनो लसूण टाकतो. लसणाच्या पाकळ्या मी काही कट नाही केल्या, जिरे नंतर टाकतो कारण जिरे मग करपून जातील नाही का.
जिरे राहिले का?
आता लगेच याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकून देतो. शेंगदाणे जरा खरपूस नाही का ते तेलामध्ये फ्राय केले जातात. आता जरा भांडं जरा जास्त गरम झाले मित्रांनो, त्यामुळे काय झाले थोडासा लसूण करपल्यासारखा दिसतोय.
करा ना लवकर लवकर करा ना.
अरे हो, तर मी आता काय डेली तयार करतो का सगळ्या गोष्टी. आता कांदा पण टाकला याच्यामध्ये.
नाही का?
मग आता तरी म्हणाल का नाही बाई पण भारी देवा.
ते तर भारीच आहे ना, ते तर भारीच आहे बाबा.
आ मग
आणि हे बघा आता मस्तपैकी याला स्टर करतो मी, तुम्ही बघू शकता.
थोडंसं
हां बघू शकता, हा डायलॉग फेमस आहे आमच्या इथे. तर
आपोआप आपोआप होऊन जाते ते, माझ्या नंतर लक्षात येते बरं का की हा मी जास्त बोलले असं, पण आता काय जाऊ द्या.
हे बघा मस्तपैकी आता तुम्हाला दिसेल याच्यामध्ये. आता थोडंसं ह्या मी स्टर करतो नाही का. शेंगदाणे असे मस्त खरपूस फ्राय झालेले आहेत. मटर टाकून देऊ, थोडी मदत करा मॅडम, आज त्याची सुट्टी दिली आहे.
हो
आणि इकडे बघा हे आपण मस्तपैकी तांदूळ काढून ठेवला आहे. हाँ वो गाजर, हाँ गाजर भी डाल दो अभी. सगळं एकदम मिक्स केलेलं आहे मी आता. आणि खूप दिवसानंतर खिचडी बनवत आहे मित्रांनो, तर त्यामुळे कमी जास्त काही होऊ शकतं. आता ते
समजून घ्या. मटक्यामध्ये खिचडी खरंच टेस्ट खूप छान होते बरं का, खिचडी टेस्ट खूप छान होते.
मटका.
आणि त्यातून खिचडी कोण बनवत आहे?
मी जेव्हा जेव्हा खिचडी बनवतो ना तर ती एकदम चाटून पुसून खतम होते, म्हणजे बोटं चाटून म्हणजे एकदम खाऊन फिनिश होते ती.
नाही खरंच नाही नाही, खूप टेस्टी, खूप टेस्टी होते.
आणि मित्रांनो मातीच्या भांड्यात जेव्हा आपण करतो ना, तुम्ही असं भांड्याला हात सुद्धा लावू शकता, त्यामुळे ते पोळत पण नाही.
हो, आणि टेस्ट पण किती छान होते
टेस्ट एकदम जबरदस्त होते, जबरदस्त.
टेस्ट. आणि हे खिचडी खूप छान बनवतात, पण नेहमी नाही बनवत, खूप खूप दिवसांनी.
नाही, चांगलं जेवण हे बऱ्याच दिवसानंतर मिळत असतं.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय, रोज रोज नाही.
सारखं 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 थोडीच माझ्या हातचं तुम्हाला चांगलं जेवण मिळणार आहे तुम्हाला.
आणि चांगलं जेवण म्हणजे मी रोज बनवते त्याचं काय, ते चांगलं नसते का?
नाही, असते ना, असते ना,
मग स्वतःच्या जेवणाची स्तुती का?
करावं लागते, कधीतरीच होते आमची स्तुती.
हा, आणि आमची काय रोजच होते का?
मग काय,
हे बघा असं मस्त टोमॅटो राहिलाय फक्त आणि
सर्व इन्ग्रेडियंट्स टाकलेत त्याच्यामध्ये. टोमॅटो फक्त टाकायचा आहे, तो पण आता एक जस्ट थोड्या वेळामध्ये टाकतो मी.
येस,
ते म्हणल्यानंतर ते पण टाकून देतो आता. बघा टोमॅटो टाकतो, बंद करा.
हे बघा टोमॅटो पण टाकलेला आहे. आणि आता हे सर्व काही
आणि मित्रांनो जेव्हा जेव्हा टोमॅटो आपल्या रेसिपीमध्ये जातो, तो टोमॅटोमध्ये गेल्यानंतर लगेच मीठ जे आहे ते आलं पाहिजे.
हो
मीठ चवीनुसार टाकून आपलं दिलं पाहिजे याच्यामध्ये, कारण टोमॅटोमध्ये टाकल्यानंतर टोमॅटो व्यवस्थितरित्या शिजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे आपल्या फोडणीमध्ये. थोड्याच वेळात टोमॅटोसुद्धा आता एकदम शिजायला लागेल, क्रश होईल तो.
आज मज्जा आहे आमची, आम्हाला आयतं भेटणार आहे.
आज मजा आहे यांची. आणि असं कारण बी आहे, कारण मी एक दोन दिवस आता आउट ऑफ स्टेशन आहे परवापासनं, तर त्याआधी म्हणलं काहीतरी करून खाऊ घालावं यांना. नाही तर मग काय म्हणतात, चला बाहेर चला काहीतरी खाऊ घाला. बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधी पण चांगलं आहे. आणि तुम्ही पण आपले जे काही फॉलोअर्स आहेत, आपले जे काही सबस्क्रायबर आहेत, तुम्ही पण असंच घरी आपल्या घरच्यांसाठी काहीतरी एखादी Recipe, खिचडी वगैरे जे काही आपल्या येत असेल समजा, जे जमतं ते करून बघा.
तुम्हाला जे जमते ते.
त्याचा जो आनंद आहे तो आनंद वेगळा असतो.
नाही, खरंच खरंच बाहेर नाही नेलं तरी चालेल, पण घरी काहीतरी करून खाऊ घाला छान.
नाही नाही, खिचडी बऱ्याच गोष्टी जमतात,
पोहे पोहे आणि एखादी भाजी समजा
बऱ्याच गोष्टी जमतात. आज तर मी पहिल्यांदा तुम्हाला आता ही
जमते बरंच काही समजा, पण वेळ नसतो करायला वगैरे, किंवा एवढी आवड पण नाही राहत पुन्हा.
ते हळूहळू
कधीतरी करायला मजा येते.
हळूहळू सगळं येईल आपल्या चॅनलवरती मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलेलं आहे तुम्ही सर्वांनी, बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. आपले नवनवीन जे व्हिडिओज आहेत ते अशी ती सर्व तुम्हाला पहिल्यांदाच बघायला, म्हणजे ताबडतोब तुम्हाला बघायला मिळतील. बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आपले व्हिडिओज नाही का शेअर्स पण, म्हणजे शेअर पण करा, इतरांपर्यंत पोहोचवा. नवनवीन आपल्या फॅमिलीमध्ये जास्त लोक वाढतील. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी खिचडी आपली तयार होत आहे. तर आपण याच्यामध्ये काय करू आता, ही हळद पावडर टाकून देऊ नाही का. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट, बरेच जण हिरव्या मिरची टाकून सुद्धा करतात, पण मला हिरवी मिरचीमध्ये जास्त काही खिचडी आवडत नाही मित्रांनो. आणि आज मी बनवत आहे तर मी कसं आहे, थोडंसं आपण याच्यामध्ये मसाला पण टाकलेला आहे थोडासा, आणि एक काश्मीरी लाल मिर्च पावडर येते ते थोडंसं टाकलं आहे मित्रांनो. आणि धनेपूड, थोडीशी धनेपूड टाकून देतो जरा चवीला नाही का, कसं होतं ते बघू आपण. स्टर करायला कुठे गेलं बघा, मी इथे या ह्याच्यामध्ये मग्न होतो तोपर्यंत बायकोने हे बाजूला नेऊन ठेवलं. बायकांचं खूप असतं मित्रांनो, सगळ्या गोष्टी जागेवर टापटीप असायला पाहिजे नाही का. आता मस्तपैकी आपण हे केलंय, आता याला थोडा वेळ मस्तपैकी शिजू देतो. आणि मग याच्यामध्ये आता तांदूळ भिजवलेला होता आपण हा, आणि हा तांदूळ मस्तपैकी आता याच्यामध्ये सोडलेला आहे मित्रांनो, टाकला याच्यामध्ये.
यामध्ये जाणार आहे आता तांदूळ.
आणि हे टाकल्यानंतर आपण याला थोडा वेळ असं मिक्स करून घेऊया.
हे बघा, मस्तपैकी तांदूळ यामध्ये टाकला आहे आणि थोडंसं स्टर करून घेतलं आहे नाही का. हे बघू शकता तुम्ही, मस्त टेक्स्चर यायला लागलं आहे आता तांदळावर पण नाही का. आपल्या पूर्ण याचं जे आपण खिचडीसाठीची पूर्ण तयारी केली होती ती सर्व या ठिकाणी दिसते तुम्हाला. आणि मग याच्यामध्ये आपण टाकणार मित्रांनो गरम पाणी. थंड पाणी टाकलं तर मग ते पूर्ण एक वेगळं पद्धतीचे तयार होते. आपण गरम पाणी यासाठी टाकायचं की चव छान येते आणि मस्त लवकर पण शिजायला मदत होते.
चव छान येते.
तर हे बघा, मस्तपैकी आता तांदूळ थोडासा फ्राय झालेला आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आता मी टाकतोय गरम पाणी. गरम पाणी मित्रांनो अंदाजेच टाकणार आहे मी, असं मोजून मापून नाही का, तसं नाही टाकणार आहे. आणि मला वाटतं बऱ्यापैकी टाकलेलं आहे आपण आता याच्यात. थोडं स्टर करून घेतो याला, मस्त असं मिक्स होऊ देतो.
पाणी आणि लागेल आणखी.
थोडंसं पाणी लागेल असं गृहमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे आणि तो आदेश आम्ही लगेच अंमलात आणलेला आहे.
बघा आता तुमचा अंदाज.
तर आता हे बऱ्यापैकी आता पूर्ण आपलं तयार झालं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मस्तपैकी वरून आता कोथिंबीर टाकत आहे बायको आणि दिसताच असं छान वाटतंय, मस्त होईल असं अपेक्षा आहे, पण बघूया आता, कारण खूप दिवसानंतरचा हा प्रयत्न आहे, तो यशस्वी होतो का नाही होतो तो बघू आपण.
होणारच.
हे बघा, मस्त उकळी फुटलेली आहे आपल्या खिचडीला. आता कमी गॅस करून आपण याला झाकून ठेवूया. मी गॅसची फ्लेम आता कमी करतो. मस्त ताट झाकून आपण हिला एक 10 ते 15 मिनटं आता ठेवूया आपण.
10 मिनिट.
10 मिनटं तरी लागतील.
हो.
तर मग दाखवतो तुम्हाला परत खिचडी तयार झाल्यानंतर. तर मित्रांनो बघा, खिचडी तयार झाली आहे. खूप चांगलं असं टेक्स्चर तर दिसायला लागले, पण आता बघू कशी झाली आहे ती नाही का. तर गरमागरम खिचडी आपली तयार झालेली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी भूक लागलेली आहे भरपूर. आता हे बघून तर अजून जास्त भूक लागलेली आहे. तर आता आम्ही पटकन जेवायला जातो, मग तुम्हाला दाखवतो खिचडी ताटात घेतल्यानंतर. तर चला मग. तर बघा मित्रांनो, खिचडीचं ताट मस्तपैकी सजलेलं आहे, सोबत कांदा आहे, खिचडी आहे आणि आता मस्तपैकी मला जाम भूक लागली आहे. तर आता मी याच्यावरती मस्त असा ताव मारणार आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो खिचडी खायला सुरुवात करतो. तर आपला ब्लॉग आज आपण याच ठिकाणी एंड करूया. आणि आजचा ब्लॉग तुम्हा सर्वांना जर आवडला तर नक्की तो लाईक करा, त्याला शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.